वंचितचा उमेदवार लोकांना विस्कळीत करण्यासाठी काहीतरी विधानं करतोय. तीन आमदार सोडा, एक तरी दाखवा, आम्ही त्यांचं स्वागत करू. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कुमोदिनी चव्हाण यांना आमदार भरतशेठ गोगावले यांचं आव्हान. रायगड लोकसभा मतदारसंघात प्रामुख्याने महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये टक्कर होण्याची चिन्ह दिसत असताना वंचित बहुजन आघाडीने आपला उमेदवार रायगडमधून जाहीर केला असून वंचित बहुजन आघाडीतर्फे महाडच्या कुमोदिनी चव्हाण यांना पक्षाने उमेदवारी जाहीर करताना कुमोदिनी चव्हाण यांनी घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या चवदार तळ्यातून आपला शुभारंभ केला. प्रचाराला शुभारंभ करतात कुमुदिनी चव्हाण यांनी खलबलजनक विधान केलं. रायगड लोकसभा मतदारसंघातील तीन आमदार माझ्यासोबत असल्याचं सांगितलंय. त्यांनी हिंदीमध्ये टोलेबाजी करताना "अंदर की बात है, तीन एमएलए मेरे साथ है" असा टोला लगावला होता. यावर आता शिवसेना मुख्य प्रतोद महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी उत्तर दिलंय. वंचितचे उमेदवार लोकांना विस्कळीत करण्यासाठी अशी विधानं करतायत. त्यांनी तीन आमदार सोडा, एकतरी आमदार दाखवावा असं थेट आव्हान आमदार भरतशेठ गोगावले यांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांना केलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
त्यांनी नावं तरी सांगावं एखाद्या आमदाराचं, तीन सोडाच, <clears throat> एक आमदाराचं त्यांनी नाव सांगावं की असा कोण आमदार आहे की ज्याला जी चव्हाणबाई बोलत आहेत की आमच्याकडं तीन आहेत, आम्ही बोलतो एक सांगा, आम्ही त्यांचं स्वागत करू. तर ठीक आहे, लोकांना विस्कळीत करण्यासाठी काही ना काहीतरी विधान करावं लागतं, त्या प्रकारे त्यांनी केलेलं आहे.